जिल्हा परिषद शाळा चांदुर रेल्वे येथे भारतीय अंतराळ संशोधन संस्था यांनी सुरू केलेल्या अंतरिक्ष महायात्रा या बसचे उद्घाटन आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान भारती आणि इस्रो यांच्या एकत्रित प्रयत्नाने ही बस देशभर फिरविण्यात येणार असून सध्या ती विदर्भ प्रवासावर आहे. या बसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व उपस्थितांना इस्रोच्या इतिहासात आतापर्यंत राबविल्या गेलेल्या मिशन मंगळ, चंद्रयान दोन मोहीम व इतर सर्व प्रकल्पांची सखोल माहिती चित्रफितीतून देण्यात आली. रॉकेट कसे उडते, रॉकेटवर सॅटेलाइट कसे असेंबल केले जाते व अंतराळात सोडले जाते याची सर्व मॉडेल्स व अभ्यासपूर्ण तांत्रिक माहिती दिली गेली. नागरिक व विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये अंतराळातील घडामोडींचे कुतूहल निर्माण व्हावे, त्यांच्यामध्ये खगोल विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी यासाठी इस्रोने ही मोहीम सुरू केली आहे. यावेळी बबनरावजी गावंडे, बंडू भुते, बच्चू वानरे, प्रावीण्य देशमुख, विजय मिसाळ, अजय हजारे, अथर्व श्रीखंडे, सचिन जयस्वाल, बाळासाहेब स्वर्गीकर, राजीव शिवणकर, अरविंद देवगिरीकर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद आदी उपस्थित होते व चांदूर नगरीतील सर्व शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी माहिती घेऊन अंतरिक्ष महायात्रा या बसचा आनंद घेतला.
आज चांदुर रेल्वे येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या भारताच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा असलेल्या इस्रोच्या माध्यमातून आपल्या या अंतराळाच्या सविस्तर माहितीसाठी आणि भारताच्या ज्या काही अचिव्हमेंट्स आहेत या अंतरिक्ष यानांच्या बाबतीत आणि सॅटेलाईट्सच्या बाबतीत, या सगळ्यांची माहिती व ते कशाप्रकारे कंडक्ट होतात याच्या बाबतीतली सविस्तर माहिती या आपली जी काही प्रदर्शनी ही बस आहे याच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना आज इथे मिळणार आहे आणि पूर्ण भारतामध्ये इस्रोच्या माध्यमातून या पद्धतीच्या प्रदर्शनी लावल्या जात आहे. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो की असे भविष्यातील सायंटिस्ट घडवण्याकरता याची सविस्तर माहिती आणि त्याची आवड निर्माण करण्याकरता या प्रदर्शनीचा निश्चितच फायदा होईल. सर्व विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो आणि आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक सुंदर आयोजन हे झालेलं आहे, त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
AS news महाराष्ट्रकरिता चांदुर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.